छत्रपती शिवाजी महाराज यांचे भिवंडीमध्ये एक मंदिर उभारण्यात आलं आहे आणि शिवक्रांती प्रतिष्ठान ट्रस्ट यांच्या माध्यमातून हे मंदिर बांधण्यात आलं आहे. 2017 मध्ये या मंदिराच्या कामाचा भूमिपूजन सोहळा तेव्हाचे पालकमंत्री आणि तत्कालीन उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडला होता. तर तब्बल 7 ते 8 वर्षांच्या प्रदीर्घ कालावधीनंतर या मंदिराचा लोकार्पण सोहळा आणि मूर्तीचा प्राण प्रतिष्ठापन सोहळा मोठ्या उत्साहामध्ये पार पडणार आहे. येत्या 14 तारखेपासून ते 17 तारखेपर्यंत या मंदिराचा प्राण प्रतिष्ठापन सोहळा पार पडणार आहे. सुप्रसिद्ध शिल्पकार अरुण योगीराज यांनी कृष्ण पाषाण, काळा पाषाण या दगडातून या मंदिरामधील छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती घडवलेली आहे. या प्राण प्रतिष्ठापना सोहळ्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांच्या सैन्यदलातील अनेक मावळे यांचे वंशज देखील उपस्थित राहणार आहेत. तर मूर्तीची प्राण प्रतिष्ठापना रायगडावरील महंत करणार असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा सोहळा पार पडणार आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचं महाराष्ट्रातील हे पहिलंच भव्य प्रमाणात मंदिर आहे. या मंदिराची भव्यता बघितली तर एकदम गडकिल्ल्यासारखे आहे आणि अतिशय ह्या मंदिरासाठी, या शक्तिपीठासाठी आम्ही खूप चांगल्या प्रकारचं असं प्लॅनिंग केलं आणि ह्यानुसार ह्या मंदिराची जे भव्यता आहे आणि त्याचे जे मंदिराचे जे डिझाईन आहे ते एखाद्या गडकिल्ल्यासारखे आणि भविष्यकाळामधील येणाऱ्या युवा पिढीसाठी गडकिल्ले स्वरूप दिसावं यासाठी आम्ही या मंदिराला गडकिल्ल्यांचं स्वरूप दिलेलं आहे. त्याचबरोबर ह्या सोहळ्यामध्ये आता हा लोकार्पण सोहळा जवळपास 4 दिवस चालणार आहे. 14 मार्च ते 17 मार्च असा एकूण 4 दिवसाचा हा लोकार्पण सोहळा असून या सोहळ्यामध्ये महाराष्ट्रामधील सर्वच मान्यवर उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर महाराजांचे वंशज आहेत, जे थेट वंशज आहेत, उदयनराजे भोसले असतील, संभाजीराजे भोसले असतील, शिवेंद्रराजे भोसले असतील, यांच्यापर्यंत सुद्धा आम्ही निमंत्रण पोहोचवलेलं आहे आणि ते सुद्धा ह्या सोहळ्यामध्ये आवर्जून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आपले जे महाराजांच्या बरोबर जे पहिले सुरुवातीच्या काळामध्ये जे मावळे होते त्यांचेसुद्धा वंशज आहेत, ते सुद्धा ह्या सोहळ्यामध्ये उपस्थित राहणार आहेत.
सर, चारही बाजूला पाहिलं.
आमचं म्हणजे हे शिवक्रांती प्रतिष्ठानचं तेच मेन उद्दिष्ट होतं की हे जे मंदिर बनलं हे मंदिर नसून एक शक्तिपीठ आहे. या शक्तिपीठामध्ये ज्यावेळेस आपण आत याल त्यावेळेस आपल्याला सगळ्यात पहिलं महाराजांनी जे पण इतिहास घडवला ते जे मेन प्रमुख प्रसंग असतील त्याचे संपूर्ण तिथे भिंतीचित्र असतील, त्याचबरोबर त्या चित्राच्या खाली त्या चित्रांची संपूर्ण माहिती असेल, म्युरल्सच्या माध्यमातून ते आम्ही सगळं तिथे मांडलेलं आहे. कारण आमचं मेन ध्येय तेच होतं की मंदिर नसून हे एक शक्तिपीठ आहे. ते आल्यानंतर प्रत्येक शिवभक्त, प्रत्येक युवा कोणी आला तरी त्यांना वाटलं पाहिजे की इथनं काहीतरी प्रेरणा घेऊन गेलं पाहिजे की त्यानंतर ह्या मंदिराचं आमचं ध्येय धोरणं जे आहे ते आम्हाला सत्यात उतरल्यासारखं वाटेल आणि खरोखर आम्ही ते जे काम केलं त्याचं आम्हाला कुठेतरी समाधान मिळेल. कारण शिवाजी महाराजांचा विचार कुठेतरी कमी होत चालले होते, ते जिवंत करण्याचं काम या शिवक्रांती प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही करत आहोत.
सर, कशा
खरं म्हणजे मूर्ती हे जे मंदिर आहे हे मंदिराची आम्ही मजबूती जी असेल जवळपास 400 वर्ष टिकेल एवढी मजबूती घेतलेली आहे. कारण आपल्याला माहिती आहे की हे मंदिर किंवा हे शक्तिपीठ हे तो 100 वर्ष किंवा 70 वर्ष 80 वर्ष टिकेल अशा प्रकारचं नाही. या मंदिराचं मजबूतीकरण आम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे केलेलं आहे. कारण भविष्याचा विचार केला असता किंवा येणाऱ्या पिढीलासुद्धा ज्या प्रकारे आपल्याला हवं आहे मंदिर त्याप्रमाणे आपण इथे संपूर्ण मंदिराला सुरुवातीच्या काळामध्ये आपण RCCमध्ये त्याच्या RCCमध्ये काम केले. त्याचबरोबर RCC केल्यानंतर त्याच्यावर आपण दगड बांधकाम केलेलं आहे. एकंदरीत RCC केल्यानंतर दगड बांधकाम करणं म्हणजे ते खूप मजबूतीकरण होतं आणि यासाठी आमच्या आर्किटेक्चर विशाल पाटील सर हे नेहमीच तिथे वेळोवेळी तिथे त्या मंदिराच्या ठिकाणी येत होते आणि आजपर्यंत ते येत आहेत. मंदिराच्या कामामध्ये कुठेही आम्ही तडजोड केली नाही. मंदिराचं काम जसं व्हायला पाहिजे त्यापेक्षा अजूनसुद्धा चांगल्या पद्धतीने कसं होईल याकडे आम्ही लक्ष दिलं. त्याप्रमाणे मंदिराचे जे बांधकामाचे जे मजबूतीकरण आहे किंवा मंदिराचं जे बांधकाम आहे ते अतिशय चांगल्या प्रकारचे केलेले आहे. आपण तिकडे आल्यानंतर आपल्याला समजेलच की मंदिराचं काम कशा प्रकारे झालेलं आहे.
मूर्तिकार?
मूर्तिकार अरुण योगीराज आहेत, जे रामलल्लाची ज्यांनी मूर्ती घडवली, म्हैसूर येथील हे मूर्तिकार असून अतिशय चांगल्या प्रकारचे मूर्तिकार आहेत. जवळपास त्यांची ही 5वी पिढी आहे. त्यांच्या वंशपरंपरागत हे त्यांचा व्यवसाय हा चालू आहे आणि जवळपास 40 ते 41 वर्षाचे हे मूर्तिकार असून अतिशय चांगल्या प्रकारे मूर्ती घडवणारे हे आम्हाला मूर्तिकार मिळाले. त्यांनी शिवाजी महाराजांची मूर्ती मला वाटतं महाराष्ट्रातून आपली पहिलीच मूर्ती त्यांनी घडवलेली आहे. तर त्यांचंसुद्धा खूप कौतुक करावं तेवढं, एवढ्या चांगल्या प्रकारची त्यांनी मूर्ती घडवलेली आहे. नाही, खरोखर हे निंदनीय आहे. आम्ही त्याचा निषेध करत असतो नेहमीच, कारण ज्या राजांमुळं, ज्या आपल्या स्वराज्याच्या मावल्यांमुळं आपलं पहिलं म्हणजे हिंदू धर्म वाचला गेला. ज्या आदिलशाही निजामशाही या लोकांनी ज्यावेळेस आक्रमण केली होती त्यांना तोंड देणारे हे आपले सैनिक असतील, हे जे आपले मावळे असतील, त्यांनी आपल्या जीवाची पर्वा न करता शिवाजी महाराजांना खूप चांगल्या प्रकारे साथ दिली आणि स्वराज्य घडवून आणलं. अशा मावल्यांबद्दल अपशब्द वापरतात हे खूप चुकीचं आहे. अशा ह्या गोष्टी कुठेही झाल्या नाही पाहिजेत. त्याबद्दल आम्ही पूर्णपणे त्यांचा निषेध करतो. जे कोणी वक्तव्य करत आहेत त्यांचा आम्ही जाहीर निषेध करतो शिवक्रांती प्रतिष्ठानच्या वतीने.